नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी बनवत आहे वरण. त्यात दुपारच्या जेवणामध्ये तूर डाळ आणि मूगडाळीचं वरण आहे, भात आणि मस्त भाजी बनवणार आहे. एक मूठ अशी ना मुगाची डाळ घेतली आणि तूरची डाळ दोन्ही मिक्स करून डाळ करणार आहे. तर चला, डब्बा खाली झाले, डाळ संपले. आता पहिले ना ही डाळ धुवून घेते आणि कुकर लावायचं आहे आपल्याला. दोन पाण्याने स्वच्छ अशी डाळ धुवून घ्यायची. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा असा टोमॅटो घेतला आहे. जास्त बारीक काही करायची गरज नाही आहे, एकाचे दोन करून त्यामधनं पण दोन खापा केल्या आहेत. बघा, अशा चिरा करून घेतलेल्या आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची आहे. आता यामध्ये हळद टाकायची आहे, पाणी टाकायचं आहे. आता पाणी बघा, आपण डाळ थोडीच आहे ना, मग अशी डाळ आहे ना अशी बुडली का त्याच्यावरती थोडं पाणी राहील एवढंच टाकायचं, बरोबर होतं, म्हणजे डाळ ओतू पण जात नाही. आणि यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे बरं का. आता बघा, गॅस चालू केला आहे आणि आपण कुकर ठेवून घेतले. आपल्याला इथे 3-4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आणि आता लगेच मी तांदूळ काढलेत. तर तांदूळ काढले आहेत, घसा खरखरते. 2 वाट्या तांदूळ घेतलेत. तर स्वच्छ निवडलेला तांदूळ आहे, फक्त मी जरा झटका मारून घ्यायचा आहे, पाहू शकता. आता मी तांदूळ पण धुवून घेते. तर 2 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवायचा, वरती असं सफेद सफेद पावडर असते. हाताने चोळून चोळून धुतला आहे तांदूळ. आता यामध्ये आपण भातामध्ये पाणी ठेवायचं आहे. तर भातामध्ये किती पाणी ठेवायचं ते पण सांगते. जेव्हा आपण तांदूळ धुवून झाल्यानंतर तांदळाच्या वरती अर्धा इंच पाणी ठेवायचं, म्हणजे भात बराबर होतं, पाणी कमी पडत नाही अजिबात. आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि गॅस मोठा केला आहे. आता आपण लगेच भाजीची तयारी करूया. तर भाजी मी बटाट्याची भाजी करणार आहे. इथं 2 बटाटे मोठे घेतलेत, एक कांदा घेतलेला आहे आणि लसूण. आता बटाट्याची आपण साल काढून घ्यायची आहे. आता इकडे बघा, भाताला मस्त उकळी आलेली आहे आणि हा वरचा थोडा फेस आहे तो काढून घेते. भाताला एकदा मोठी उकळी आली ना का गॅस बारीक करायचा आहे, झाकण ठेवायचं आणि गॅस बारीक करायचा. भात एकदम छान होतो. आतमध्ये आपण चमचा ठेवल्यामुळे काय होतं, भात अजिबात ओतू जात नाही आणि गॅस पण खराब होत नाही. इथे मी बटाटे बघा असे मोठ्या आकारात असे कापून घेतलेले आहेत, कारण कुकरमध्ये भाजी करायची आहे. जर कढईत करायची असेल तर पातळ असे कापून घ्या. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल, माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि हो, नवीन कुणी असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याच्या बाजूला जी बेल येते तिला पण प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. त्याचबरोबर आपण लसूण पण छान असा कापून घेतलेला आहे. 5-6 मिरच्या घेतल्या आहेत, एक मोठा टोमॅटो कापून घेतले. आता इकडे बघा भात छान झालेला आहे. आता लगेच इथे आपण वरणाला फोडणी देऊया. तर इथे हा टोप ठेवून घेतलेला आहे, 2 पळी तेल टाकून घेतले. आता बघा तेल गरम होते. तर इथे आपण आता पाव चमचा अशी मोहरी टाकून घेतले, जिरं टाकायचं आहे, लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण थोडंसं जास्त टाकायचं, वरण खूप छान लागतं खायला. आणि हिरव्या मिरच्या छान असं थोडंसं परतवून घ्यायचं. लसणाला थोडासा कलर यायला लागला की मग आपण डाळ ओतायची आणि बरोबर कढीपत्ता पण टाकायचा आहे. कढीपत्त्याची फोडणी मस्त लागते. आणि ही डाळ ओतून घेतली मी. अशी मस्त अशी कडक फोडणी द्यायची, म्हणजे डाळीची चव खूप छान लागते आणि अख्खा घरभर म्हणजे असा डाळीचा मस्त वास येतोय. ह्या सुगंधानेच असं वाटतं वरण भात किती खाऊ. चला तर आपल्या वरणाला मस्त अशी फोडणी दिलेली आहे. आता चवीनुसार मीठ टाकलंय. आता वरणाचा टोप तिकडे ठेवलाय त्या गॅसवरती, गॅस चालू करते तिकडचा पण. आणि आपण कुकरमध्ये आता भाजी बनवून घेऊया. कुकरमध्ये आपण तेल ओतून घेतले 2 पळी, मोहरी टाकले, जिरं टाकायचं आहे, लसूण टाकायचं फोडणीला. आणि आता ह्यामध्ये आपण बटाटा, कांदा ते टाकून घ्यायचे. छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये. एक टोमॅटो सर्व छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये लाल तिखट टाकले मी अर्धा चम्मच. त्यानंतर हळद, धनाजिरा पावडर 1 चमच्यासारखा आहे. आपल्या आवडीनुसार इथे मसाले टाकायचे आहेत आणि मीठ चवीनुसार टाकून घेतलेलं आहे. सर्व छान परतून घ्यायचं व्यवस्थित तेलामध्ये.
आणि आता इथे मी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. तर बोलता बोलता मध्ये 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 अडकल्या जातंय. तर बघा पाणी असं आपण अर्धा कपच टाकलेला आहे. आणि इथं आपण 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. 2 ते 3 शिट्टीमध्ये आपली ही भाजी तयार होते. तर छान अशा शिट्ट्या पडलेल्याच आहेत. चला आता आपला हा स्वयंपाक झालेला आहे. तुम्हाला आता भाजी दाखवते कशी झाली ती. बघा किती छान झाली बटाट्याची भाजी. आता मी ताट करून घेते. मस्त गरमागरम भात, वरण आणि भाजी. खूप छान असं वरण झालेलं आहे. चला तर मैत्रिणींनो, वरण भात भाजी झालेला आहे. या जेवायला तुम्ही पण. Bye bye.